So hello and good morning guys. तर जस्ट निघालोय गावातून, चालू आहे आज सुट्टी आहे तर फिरायला. आणि पाऊस पण आहे जो तो खूप काळ म्हणजे कालपासनं पडतोय, तरी पण काही फिरायचं थांबलं नाही पाहिजे मित्रांनो. टाइम मिलेगा ऐसे घूमते रहो. खडीचा है साधा नॉर्मल, उससे हम काम चलाते रोज इधर से आने जाने का. आणि चेन जे ड्राय झालेले, त्याच्यामुळे खूप जास्त कटकट खटाखट आवाज आ रहा है भाई. कोई ना, आवाज इग्नोर करो. हे इथे बघू शकता छोटासा स्विमिंग पूल. भाई क्या क्या देखना पड़ रहा है. आणि तिथनच आपण मामाच्या गावातनच जाणार आहेत. आणि आजचा जो मोसम आहे एकदम तगडा आहे भाई, तगडा. आणि बाजूने जे समृद्धी महामार्ग गेलेला आहे आणि जस्ट मागेच आपला गाव आहे, आपल्या गावाच्या बाजूनेच गेलेला आहे समृद्धी महामार्ग. इकडे ब्रिज आहे, इकडनं पण गाड्या येतात, दोन्ही साईडून बघावं लागतं. चला पुढे जाऊया. आणि लोकेशन तर आपलं फिक्स नाही आहे, आपण कुठे चाललोय पुढे जाऊनच समजा. जस्ट सेरेगाव मध्ये पोहोचलोय आपण. ते आज जे विसर्जनाची काही काना सुट्टी दिलेली आहे, काही काना नाही, तर त्याच्यामुळे विसर्जन त्याचं पण संध्याकाळीच आहे. आरामात जॉबवरनं हे येऊन जाऊ शकता, त्याबद्दल काही वाद नाही. आणि इकडे गावाकडे रस्ता जो एकदम छोटा आहे, तर येताना स्लो या, टक्कर होण्याचे चान्सेस असतात. टक्कर तर होत नाही, पर बाय चान्स होऊ शकतो असं. चलो डाव्या बाजूला वळूया. हे शेरेमध्ये पोचलोय, गणपती बाप्पा मोरया. आणि आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे, तर थोडस लवकर घरी येऊया आपण पण. आणि रस्ता बघा भाई, एक नंबर रस्ता, डायरेक्ट मंगळ ग्रह. <laughs> हे पुढे पण खड्डे. रात्री जर येत असाल इकडे तर जरा सांभाळून, कारण की हा खूप जास्त खड्डे पडलेले आहेत भाई, ते पण मोठमोठे आहे. गाडीची अवस्था तर खराब होतेच होते. गाडी काय भाई, गाडी रिपेअर करू. बाकी आपण पण व्यवस्थित राहिलं पाहिजे, नाहीतर आपलं काम निघायचं पद्धतशीर. सेई गावामध्ये पोहोचलोय. ते पुढे जाऊन जे आहे ना ते आपलं हायस्कूल, म्हणजे आपण हायस्कूलमध्ये यायचो या गावामध्ये. पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. खूप मेमरीज आहेत, कारण की पाचवी ते दहावी पर्यंत इथेच होतो आपण.
अरे यार डोगेश भाई, डोगेश भाई आपलं. हा जो दुकान दिसतोय ना समोर, पहिले तो छोटा होता दुकान, आता मोठा झालेला आहे. आणि तुम्ही शाळा बघू शकता, इथंशी इथंशी आहे तो आपण शाळेमध्ये. <laughs> पोरं तिकडनं आवाज येत आहेत, रायडर रायडर. खूप मेमरीज आहेत या शाळेसोबत. खूप सारे मित्र भेटले, मैत्रिणी भेटल्या. आता सध्या तर सोबत नाही आहेत, जो तो आपल्या कामामध्ये बिझी आहे त्याच्यामुळे. आणि ही एक जी आहे शाळा, इथे म्हणजे मुलांसाठी बस येते. पहिले तर पहिले पण यायची, पण खूप कमी यायच्या. तेव्हा तर आपण जे सायकल घेऊन यायचे, मी आणि माझे मित्र असायचे. तर खूप म्हणजे इकडे शेई गावचे मित्र आहेत, आंबर्जे गावचे मित्र आहेत, Shere गावचे मित्र आहेत, परत ते साखरवाडी म्हणून गाव आहे, म्हणजे ते पण शेईमध्येच येते. खूप सारे पोरं होती. पोरी <laughs> पोरींचं नाव कसं विसरणार यार. तर खूप मजा यायची. सो काही ना, अं, गेले ते दिवस, बाकी आठवणीच राहिलेले आहेत सोबत. फिर भी भाई चलो, वेळेनुसार सगळ्यांना आपापले जिकडे रस्ते फुटतात तिकडे जावं लागतं. सो कोई ना, मोमेंट तो भाई बनाए ना हमने भी, ऐसे थोडी भाई की छोड दिया. इकडे जे कधी कधी संध्या म्हणजे दुपारची जेव्हा वेळ व्हायची ना, तेव्हा इकडे फिरायला यायचो. आणि कधी कधी तर मास्तरला माहीत पण नसायचे की पोरं इकडे फरार झालेले आहेत. यार मजा तर खूप म्हणजे खूप जास्त मजा होती खरं तर. जे कॉलेज स्कूलची लाईफ असते ना, एक नंबर लाईफ. बाकी तर नंतर वाटायचे यार पैसे कमवू फिरू असं. तर आता जे आपल्या कामावरनं सुट्टीच नाही मिळत, एक जे सुट्टी असते त्याच्यातच आपल्याला ऍडजस्ट करावं लागतं. आणि ते पण जास्त दूर नाही, कुठेतरी जवळपासच फिरू शकतो, कारण का वेळ नसतो. अं, कारण मग परत मंडेला आपल्याला जॉबवरती जावं लागतं. सो कोई ना भाई, जिंदगी में टाइम मिलेगा तो घूम लिया करो यार, पैसा वैसा तो क्या वो कमाते रहेंगे हम. बाकी एन्जॉय करते रहो. आणि आज शनिवार होता आणि शनिवारी आम्ही पण पहिले खूप दांड्या मारायचो. हम्म, आणि गावातली पोरं पण सेम तसेच दांड्या मारतायत. आणि आज जे नॉर्मल स्पीडिंग नाही करणार आपण, नॉर्मल जायचंय बाईच. गतिरोधक आहेत मागे, खूप मोठाले गतिरोधक. जस्ट आंबर्जे गावामध्ये आता एंटर करणार आहेत. ओ हो, गतिरोधक दिसला नाही आपल्याला. हो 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 हो.
आणि इकोमध्ये जो होता आपला मित्रच होता, क्लासमेट, जे की मगाशी आपण बोलत होतो ना पाचवी ते दहावीपर्यंतचे क्लासमेट, तो तोच होता. कुठेही भेटला तरी देतात आवाज. तसे सगळे आपले क्लासमेट जे चांगलेच होते, असं नाही का कोणी वाईट होता, भांडणं करतात म्हणून. ती काय वेली वेलीची गोष्ट होती. आणि जस्ट हे जे झापावडे नाही म्हणजे चिखले गावच्या ब्रिजवर पोचलो आहे. आणि बघू शकता कालुरीवर. आणि ही आपली ब्लॅक की. जर जास्त पाऊस पडला तर आपलं तिकडनं येणं बंद होऊ शकतं. चेक करा गाईज, व्ह्यू पण एक नंबर तगडा आहे. आणि पाणी जो आहे खूप जास्त आहे. उडी मारू का? उडी मारू? चला. आणि ही आपली ब्लॅक की समोर. थोडं उशीर नाही करूया, जाऊया, आपल्याला अजून दूर जायचं आहे. जागेवरती गेल्यावर बोलतो तुम्हाला कुठं जायचं आहे आपल्याला. सो तिथपर्यंत बाय बाय. दिवसा तर ठीक आहे, पण रात्री मात्र थोडीशी भीतीच वाटते, कारण खूप जास्त जंगल आहे. हो हो सुजुकी. चलो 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 रे चलो. आणि पुढे आता घोडदेश्वराचं मंदिर येणार आहे. हे बघा खड्डे बघा. ओ हो हो, मजा आ रहा है भाई. कमरेची पूर्ण टीन टीन हो रही है भाई, टीन टीन. खड्ड्यांचा त्रास आहे तो फक्त एक आर वन फायल्यावर, आर वन फायल्यावर नाही आहे. ज्यांच्याकडे स्पोर्ट बाईक आहे, म्हणजे जिचा पोश्चर असा आहे वाकून चालवायला, त्यांचं मात्र त्यांना त्यांना सांगायची गरज नाही आहे. आणि हे घोडदेश्वराचं मंदिर यार सगळं सुनं सुनं आहे. चला तिकडनं आल्यावर येऊया तशी. सध्या आता जायचं तिथं जाऊया. आणि इथं पण येताना थोडासा व्यवस्थित इकडे दे दोन रस्ते आहेत, एक मागणं एक पुढणं, रस्तेच रस्ते भाई. चलो बाजू से निकल जाते थोडासा. चलो भाई. आणि आज बस तुला इकडे गणपती विसर्जन आहे, त्याच्यामुळे मांडव वगैरे सगळा सेटअप ओके मध्ये करून ठेवला आहे. चला जस्ट आता मुरबाडमध्ये एंटर करणार आहोत. पुढे आपला तिरंगा, बहुत बड़ा तिरंगा है भाई इधर. सारे जहां से ऊंचा हिंदुस्तान हमारा.
चलो भाई. आणि आज मुरबाडमध्ये खूप दिवसातून आलोय, खूप दिवसातून नाही तर एक दोन वर्षानंतर आलोय. चला आतमध्ये इंटर करूया. आणि इथे पण यो हायवे आहे, तर इकडे तिकडे जाताना थोडासा व्यवस्थित बघा. चला. आणि मुरबाडला पण नेहमी यार गर्दीच असते, असं कधी नाही की मुरबाडला गर्दी नाही. ए चच्चा. आणि आज मार्केट चालू झालाय. बाकी जो बस स्टेशन आहे तिकडे, bus station bus stop guys, sorry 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 bus stop. चलो पोरांची शाळेची सुट्टी झाले, आज गणपती विसर्जन आहे त्याच्यामुळे लवकर शाळा सोडले आणि त्याची पण शनिवारी लवकरच सोडतात. आज आपण मुरबाडमध्ये आहेत आणि ही जी रील्स आहे मुरबाडवाले कोण कोण बघत असाल तर भाई ब्लॅकवाला हार्ट भेज देना अपने लिए, ब्लॅक लवर के लिए. तुम्ही नसाल ब्लॅक लवर पण माझ्यासाठी ब्लॅक हार्ट कमेंटमध्ये पिन करा. श्रेष्ठ. हा. आणि पुढे आपली श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, तर थोड्याच वेळात पोहोचणार आहेत. आणि मुरबाडचे रिक्षावाले पण भाई खतरनाक आहेत, एकदम टॉपचा काम आहे भाई. ही बघा महाराजांचं स्मारक. हो, पोलीस वाले भी स्कूटी लेके घूमते हैं भाई, जलवा है भाई जलवा.
आणि इकडे जे कुठेतरी तलावाकडे जायला रस्ता आहे, आपण सतरा वेळेस विसरतो, किती वेळ आले तर मी विसरतो. आता जायचं कुठे नाही मलाच नाही माहीत. चला थोडंसं पुढे जाऊया, नाहीतरी मारतोय फेऱ्या मुरबाडमध्ये, काही टेन्शन नाही. आणि समोर मुरबाडचं श्रीराम मंदिर आहे. या रस्ता कुठे जायला इकडे विचारायचं कोणला, ताई होती, ताईच्या हातात बाळ होता. काका तलावाकडे जायला रस्ता कुठून आहे?
त्या गाडीची सगळी गाडी या मागून,
या
ती सफेद गाडी त्या मागून, ती म्हातारी चालली आहे, ती चालली तिकडे आतमध्ये रस्ता आहे.
हा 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 thank you. हा
पुढे नाही जायचं गाडीच्या, गाडीच्या मागेच रस्ता.
हा हा चला यार, एवढ्या वेळेस येऊन तरी आपण विसरतोय म्हणजे क्या ही करे यार. चलो ना कोई ना. हो हो, आणि इकडे येताना व्यवस्थित बडे बडे ट्रक चलते भाई. आणि जस्ट पोहोचलोय टेम्पलवरती. चलो थोडा हेल्मेट बिल्मेट काढूया. चेक करा, एकदम मस्त तलाव आहे. आता जरा पावसाळा आहे त्याच्यामुळं व्यवस्थित फिरायला वगैरे नाही. बाकी जर इव्हनिंगच्या टायमाला याल ना उन्हाळ्यामध्ये तर ठीक आहे भाई, ओकेमध्ये फिरायला आहे, मस्त गारगार वातावरण असतं. आणि बाकी मासे पण खूप मोठाले वाटते याच्यात, इकडे छोटे छोटाले दिसत आहेत वरती. तर चला निघूया आता घरी. ते व्ह्यू चेक करू शकता, एक नंबर आहे. इकडे महादेवांची मूर्ती आहे. बाकी I love Murbad तिकडे तर जायला रस्ता नाही दिसत, सो नेक्स्ट टाईम जाऊया कधीतरी. आणि इकडे पण टेम्पल आहे, I think महादेवांचंच असेल. चला आता निघूया इथनं.